नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर काल मी एक व्हिडिओ बनवलेला होता, ज्याच्यामध्ये 12वी प्लस डायरेक्ट डिग्री झालेल्या विद्यार्थ्यांना वर्गवून लिस्ट लावण्यात आलेली होती डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनची वेटिंग लिस्टवाल्यांची. त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की 1 तारखेचा जो कोर्ट ऑर्डर आहे ते तुम्हाला वाचणे फार आवश्यक आहे. तो ऑर्डर मी टाकलासुद्धा होता, परंतु काही लोक च्या कमेंटमुळे तो मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवला नव्हता. परंतु हा ऑर्डर फार महत्त्वाचा आहे मित्रांनो 1 तारखेचा. त्याच्यामुळे भरपूर लोकांच्या मला कमेंट आल्या की सर, जो ऑर्डर आहे तो आम्हाला वाचून दाखवा, काही एक दोन विद्यार्थ्यासाठी आमचं नुकसान करू नका, म्हणून हा व्हिडिओ मी इथे घेऊन येत आहे. आणि फार महत्त्वाचा ऑर्डर आहे मित्रांनो, जो जो 1457 पोस्टशी निगडीत आहे त्या सर्वांकरता फार महत्त्वाचा हा ऑर्डर आहे. त्याला मी तुम्हाला इथे ऑर्डर एक्सप्लेन करून दाखवतो. थोडा वेळ लागेल, कारण की भरपूर मुद्दे आपल्याला याच्यातून समजून घ्यायचे आहे की नेमकं त्या दिवशी 1 तारखेला म्हणजे 1/3/2024ला दोन ऑर्डर पास झाले. दोन्ही ऑर्डर वेगवेगळे होते. ते दोन्ही ऑर्डर मी तुम्हाला इथे वाचून दाखवतो. ओरल ऑर्डर आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ओरिजिनल ॲप्लिकेशन नंबर म्हणजे ओरिजिनल केस नंबर 145/2024 आहे आणि बाकीच्या ज्या मिसलेनियस ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशन इथे दिलेलं आहे. मिसलेनियस ॲप्लिकेशन म्हणजे काय ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की मिसलेनियस ॲप्लिकेशन म्हणजे ज्याला आपण MA म्हणतो. तर ह्या MA म्हणजे समजा काही कारणास्तव जर याच्यामध्ये ओरिजिनल ॲप्लिकेशनमध्ये काही मुद्दे सुटलेले असेल तर ते मुद्दे ॲड करण्याकरिता जी ॲप्लिकेशन दायर केली जाते त्याला मिसलेनियस ॲप्लिकेशन असे म्हणतात. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, जो कोरम आहे जस्टिस PR बोरायजींचा आहे आणि डेट 1/3/2024ची आहे, ठीक आहे. ओरल ऑर्डर काय आहे ते आता तुम्हाला वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये दिलेलं आहे, Miss Neha B Kamble, learned counsel for applicant in OA number 145/24. म्हणजे 145/24 जे ओरिजिनल केस ऑर्डर आहे याच्या ज्या वकिला ज्यांनी केस केलेली आहे त्यांच्या ज्या वकिला नेहा कांबळे आहेत, ठीक आहे. आता ह्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये मित्रांनो कोणते कोणते वकील या उपस्थित होते आणि काय कोणत्या मिसलेनियस ॲप्लिकेशन परत झाल्या त्या सगळ्या पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे. तर याच्यामध्ये application number 145/24, miscellaneous application number 86/2024, म्हणजे 86/2024. मिसलेनियस ॲप्लिकेशन काय मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की ओरिजिनल ॲप्लिकेशनमध्ये काही मुद्दे काही बाबी ॲड करायचे असेल तर मिसलेनियस ॲप्लिकेशन टाकले जाते. याच्यामध्ये दोन मिसलेनियस ॲप्लिकेशन ज्या पार्टीने केस केलेली आहे त्या पार्टीने टाकलेलं आहे. म्हणजे ज्या नेहा कांबळे ज्यांची पार्टी आहे त्या पार्टीने दोन मिसलेनियस ॲप्लिकेशन याच्यामध्ये टाकलेलं आहे, 86/2024 आणि 87/2024. आता ह्या दोन्ही ॲप्लिकेशन काय आहे मी तुम्हाला पुढच्या पुढच्या पॉईंटमध्ये याचा उल्लेख आहे तेव्हा मी तुम्हाला क्लिअर करून सांगतो, ठीक आहे. याच्यानंतर श्री संघर्ष व्ही वाघमारे ही आणखी एक पार्टीच्यामध्ये ॲड होत आहे, ॲड झालेली आहे. तर श्री V Sangharsh V Waghmare, learned counsel for applicants interveners, म्हणजे एक इंटरव्हिनर्स म्हणून नवीन पार्टी ॲड झालेली आहे आणि त्यांचा मिसलेनियस ॲप्लिकेशन नंबर 72/2024 आहे. आता ही पार्टी कोणती? तर मित्रांनो, एक टेलिग्रामवर ते ग्रुप आहे 1457 पोस्ट, काही नाव काय आहे त्याचं मला माहीत नाही. त्या ग्रुपने ॲप्लिकेशन टाकले, त्या ग्रुपच्या मेंबरनी ॲप्लिकेशन टाकले, त्या ग्रुपच्या ॲडमिननी ॲप्लिकेशन टाकलेली आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या केसचा परिणाम आमच्या काही विद्यार्थ्यांवर होऊ शकतो, त्याच्यामुळे त्यांनी मिसलेनियस ॲप्लिकेशन टाकून या केसमध्ये इंटरव्हिनरची भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न करतात. त्यांना इंटरव्हिनर म्हणून घेण्यात यावे असे ॲप्लिकेशन टाकलेले होते आणि त्यांची ते ॲप्लिकेशन मान्य झालेली आहे, ठीक आहे. याच्यानंतर शासनातर्फे जे वकील आहे श्री MB भरसावटकर हे शासनातर्फे DVT करते प्रेझेंटिंग ऑफिसर आहे, म्हणजे DVTचे वकील आहे. याच्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल मित्रांनो, Shri A S Deshmukh, learned counsel for respondent number 3 to 6 in OA are present. म्हणजे देशमुख सरसुद्धा याच्यामध्ये प्रेझेंट होते. आता हे देशमुख सर कोण आहे, तुम्हाला मागच्या केस ऑर्डर जेव्हा वाचून दाखवलं तेव्हा पण सांगितलं, आता पण सांगतो, कारण की हे 3 to 6 जसे 4 विद्यार्थी आहेत, 4पेक्षा भरपूर विद्यार्थी असू शकतात, परंतु 4 विद्यार्थ्यांचा उल्लेख आहे इथे. याच्यामध्ये असं आहे की हे 12वी प्लस डिग्री झालेले विद्यार्थी आहे आणि यांचे जे वकील आहे ते आहे देशमुख सर. ठीक आहे, तर ह्या 4 विद्यार्थ्यांचा 3 to 6 number आहे आणि यांचे हे विद्यार्थीचे वकीलसुद्धा याच्यामध्ये प्रेझेंट होते. ज्या विद्यार्थ्यांना ह्या भरती प्रक्रियेचा या केसचा परिणाम होऊ शकतो, म्हणजे ज्यांच्या 12वी प्लस डिग्री झालेली आहे त्यांना पार्टी म्हणून याच्यात ॲड केलेलं होतं, त्यांचे वकील म्हणजे देशमुख सर. ठीक आहे, हा पॉईंट नंबर 1 क्लिअर झाला मित्रांनो. पॉईंट नंबर 1मध्ये काय आहे, तर कोणत्या कोणत्या पक्षाचे वकील प्रेझेंट होते आणि कोणता पक्ष नवीन जोडला, हा ह्या पॉईंट नंबर 1मध्ये होते. आता पॉईंट नंबर 2 आपण समजून घेऊया. तर पॉईंट नंबर 2मध्ये तुम्ही बघू शकता, पॉईंट नंबर 2मध्ये मित्रांनो, learned counsel Shri Deshmukh files affidavit in reply on the behalf respondent number 3 to 6. It is taken on record. Copy therefore be served on the other side. म्हणजे हे बघा, देशमुख सरांनी जे आपलं स्टेटमेंट कोर्टासमोर मांडलेलं आहे, 3 to 6 जे त्यांचे कॅन्डिडेट त्यांचे जे स्टेटमेंट त्यांनी कोर्टासमोर मांडलेलं आहे, त्यांची जी कॉपी आहे ते पार्टीला दिलेली आहे. कोणत्या पार्टीला, तर ज्या पार्टीने केस केली त्यांना त्यांची कॉपी देण्यात आली, ह्या पॉईंट नंबर 2मध्ये सांगण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता पॉईंट नंबर 3 बघूया मित्रांनो. पॉईंट नंबर 3मध्ये तुम्ही बघू शकता, तर पॉईंट नंबर 3मध्ये बघू शकता मित्रांनो, MA number 72/2024. मी सांगितलं की जो टेलिग्रामचा ग्रुप आहे एक 1457 पोस्टवरती, त्या ग्रुपचं नाव मला माहीत नाही, त्यांनी जी इंटरव्हेनर म्हणून या केसला जोडण्याची विनंती केली आहे त्यांच्याबद्दल हा पॉईंट नंबर 3 आहे. त्याच्यामध्ये यांनी म्हटलेलं आहे की MA number 72/2024 is filed for adding intervener respondent in the OA learned, म्हणजे ओरिजिनल ॲप्लिकेशनमध्ये त्यांना रिस्पॉन्डेंट म्हणून हे करण्यात यावे. Learned counsel submit that the interveners are the persons who are likely to be directly affected of in any order pass in the present OA. ठीक आहे, तर यांचं असं म्हणणं आहे की ह्या केसमुळे आमचे काही विद्यार्थी जे आहे ते इफेक्ट होऊ शकतात, त्यांच्यावर परिणाम होऊ शकतो, त्याच्यामुळे आम्हाला ह्या केसला, ओरिजिनल केसला आमचा इंटरव्हेनर म्हणून समावेश करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. ठीक आहे, आता पुढचा पॉईंट बघूया. 4 बघा मित्रांनो, learned counsel for the applicant graciously consent for the adding the interveners are party respondent. म्हणजे ना जे पार्टी आहे ज्यांनी केस केलेली आहे त्या पार्टीने यांना इंटरव्हिनर म्हणजे कोणाला जे टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यांना इंटरव्हिनर म्हणून घेण्याची परवानगी दिलेली आहे. त्यांची जी त्यांची जी विनंती आहे ते मान्य केलेली आहे आणि त्यांचा जो 72/2024 is allow in dispose of, म्हणजे त्यांना याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. ठीक आहे, हा पॉईंट नंबर 4मध्ये दिलेला आहे. आता त्यांचे काय म्हणणं असेल तर त्यांनी पुढच्या तारखेपर्यंत सादर करावे असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, ह्या पॉईंट नंबर 4 झाला मित्रांनो. आता पॉईंट नंबर 5 बघू शकता तुम्ही. पॉईंट नंबर 5मध्ये दिलेला आहे की MA number 86/2024 is filed by the applicant. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं MA number 86/2024 काय आहे ते तुम्हाला इथे सांगणार आहे. तर 86/2024 मिसलेनियस ॲप्लिकेशन आहे आणि याच्यामध्ये मिसलेनियस ॲप्लिकेशन म्हणून 86 2024मध्ये जे आहे ते जी ITI plus diploma झालेले विद्यार्थी आहे यांनी पार्टी केलेला आहे. ठीक आहे, ITI plus diploma ज्यांचा झालेला आहे यांनी पार्टी केलेला आहे. तर यांना पार्टी करून घेण्यात आलेला आहे, यांना ॲड करून घेण्यात आलेला आहे ओरिजिनल ॲप्लिकेशनमध्ये. ठीक आहे, असा हा पॉईंट नंबर 5 आहे मित्रांनो. याच्यानंतर MA stand dispose of. ठीक आहे, म्हणजे नेक्स्ट OA number जे 145/24 आहे, याच्यामध्ये जे ITI plus diploma झालेले विद्यार्थी आहे ते काही विद्यार्थी याच्यामध्ये ॲड झालेले आहे. ठीक आहे, याच्यानंतर पॉईंट नंबर 6 आहे. पॉईंट नंबर 6मध्ये काय दिलं आहे ते बघा. All the respondent shall take a note that no further adjustment will be granted and the matter will be heard without their reply if reply is not a filed on the given date. ठीक आहे, तर याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पॉईंट नंबर 6मध्ये दिलेलं आहे त्यांनी की जो ऑर्डर आहे तो स्टँड ओव्हर करण्यात आलेला आहे. स्टँड ओव्हर म्हणजे काय, तर 15/3/2024ची जी डेट दिलेली आहे त्या डेटच्या अंदर तुम्हाला ज्या 6 नंबर त्यांनी दिलेला आहे, 6 नंबरमध्ये उर्वरित व्यक्ती काही असेल या केसशी संबंधित काही उर्वरित पार्टी असेल किंवा उर्वरित कोणता ग्रुप असेल तर तो त्यांनी आपला जो म्हणणं आहे ते 15 तारखेच्या आत इथे सबमिट करायचा आहे. ठीक आहे, 15 तारीख म्हणजे स्टँड ओव्हर केलेली आहे, डेट दिलेली नाही तुम्हाला, स्टँड ओव्हर केली आहे. 15 तारखेच्या आत कोर्टामध्ये तुम्हाला ज्या ज्या काही पार्ट्या याच्याशी निगडीत असेल किंवा कोणाला काही आणखी काही म्हणणे असेल तर 15 तारखेपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या कोर्टापुढं म्हणणं 15 तारखेच्या आत मांडायचं आहे. ठीक आहे, असा पॉईंट नंबर 6मध्ये दिला आहे. कोणताही असं याच्या 15 तारखेच्या नंतर याच्यामध्ये कसलाही इंटरव्हिनर किंवा कसलाही जो आहे तो व्यक्ती सामील करण्यात येणार नाही, असा पॉईंट नंबर 6मध्ये क्लिअरली सांगितलेला. आता पॉईंट नंबर 7 काय मित्रांनो, स्टँड ओव्हर टू 15/3/2024, म्हणजे स्टँड ओव्हर 15/3/2024पर्यंत तुम्हाला मान्य करणं म्हणजे ॲडजस्ट होण्याचं आहे. पॉईंट नंबर 6मध्ये यांनी क्लिअर क्लिअर सांगितलं आहे मित्रांनो, तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल, काही तुमचे आर्ग्युमेंट असेल तर तुम्ही 15 तारखेपर्यंत द्या, त्याच्यानंतर तुमचा कसलाही विचार करण्यात येणार नाही, हे क्लिअर कोर्टाने सांगितलं आहे. 15 तारीख म्हणजे लास्ट डेट आहे, त्याच्यानंतर कसल्याही प्रकारच्या केसमध्ये इंटरफेअर होणार नाही. आणि तुमचं जर जे रिप्लाय आहे ते 15 तारखेपर्यंत आले नाही तर 15 तारखेच्या नंतर तुम्हाला जे सगळं मान्य आहे असं समजून पुढची तारीख ती पुढची जे आहे हिअरिंग होणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही द्या अथवा नको द्या, परंतु तुमचं जे आहे ते तुम्ही दिल्या होकार समजून तुमचे जे पुढच्या तारखेला सुनवाई करण्यात येईल असं पॉईंट नंबर 6मध्ये म्हटलेलं आहे. आता बघू शकता पॉईंट नंबर 7मध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, तर 15/3/2024पर्यंत जी स्टँडवर केस केलेली आहे याच्यामध्ये interim agreement yearly existence as per the order dated 8/2/2024 shall continue till next days. म्हणजे 8/2/2024ला जो ऑर्डर पास झाला तो पुढच्या तारखेपर्यंत जो राहणार आहे तो कंटिन्यू राहणार आहे, असं पॉईंट नंबर 7मध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे. तर हा जो ऑर्डर होता मित्रांनो 8/2/2024, हा ऑर्डर जो पास झाला होता त्याच्यानुसार जी कालची लिस्ट लागलेली आहे की त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की डिप्लोमा प्लस सॉरी 12वी प्लस डिग्रीवाल्यांच्या ज्यांचा वळगण्यामागे जे कारण आहे ते 8/2/2024चा ऑर्डर आहे आणि त्याच्या म्हणजे ते स्टे करून स्टँड करून ठेवला आहे मित्रांनो. तुम्हाला अजून भरती प्रक्रियेतून पूर्णपणे बाद केलेलं नाही आहे. ज्यांची 12वी प्लस डिग्री झालेली असेल तुम्हाला रोखून ठेवलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. कोर्टाचा ऑर्डर जो कोर्टाचा निकाल जाईल त्याच्यानंतर त्याच्यानुसार ती प्रोसेस होणार आहे. ठीक आहे. तर अशी कोर्टाची ऑर्डर होते मित्रांनो 1 तारखेची. 1 तारखेला आणखी एक जो पक्ष याच्यामध्ये जुळला आहे केसमध्ये त्या पक्षाचे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. परंतु जे 1 तारखेची ऑर्डर होती ती अशी होती की 7 पॉईंट आपण इथे क्लिअर केलेला आहे. ठीक आहे. आता पुढचा जो एक पक्ष याच्यामध्ये CITSचा जुळलेला आहे त्या CITSच्या पक्षाबद्दल आपण इथे चर्चा करणार आहोत, कारण की फार महत्त्वाचा तो CITS संघटनेने दिलेला एक इशारा आहे आणि त्यांचा जो इशारा काय आहे, त्यांनी जो मागणी केली आहे ती मागणी काय आहे ते सुद्धा आपण इथे जाणून घेणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा इथे MA number 23 oblique misapplication number 23/2 OA number 1120/2023 यांची ऑर्डर होती, ओरिजिनल ॲप्लिकेशन नंबर. ठीक आहे. तर कोणाची CITS जी संघटना आहे त्यांची. ठीक आहे. तर CITS संघटनेचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण इथे जाणून घेणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, CITS संघटनेने दिलेल्या याचिकेनुसार म्हणजे याच्यानुसार इंटरव्हिनर ॲप्लिकेशन 1120/2023 या ओरिजिनल ॲप्लिकेशनमध्ये संघटनेद्वारे रेश्मा देशमुख शासनातर्फे आलेला आहे. ठीक आहे. रेश्मा देशमुख या शासनाच्या वकील आहे आणि R R Awhad learned counsel for the interveners MA Shri Sameer Vaidya miscellaneous application Shri Sameer Vaidya learned counsel holding for Shri BN Mangar Patil learned counsel for the applicant in the OA and Shrimati Reshma Deshmukh learned presenting officer for the respondent authority are the present. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक CITS संघटनेमार्फत जी याचिका आलेली आहे त्या याचिकेमध्ये जे आव्हाड आहेत ते आव्हाड या पक्षाची जे आहे ते वकील आहेत. ठीक आहे. त्यांनी आव्हाड सरांनी या पक्षाची भूमिका मांडलेली आहे. पॉईंट नंबर 1 झाला. आता पॉईंट नंबर 2 बघू शकता मित्रांनो. तर learned counsel submit that the intervener are the person who are likely to be directly affected in any order in the pass in the present OA. Therefore, he has a prayer for the adding the intervener for a party respondent in the matter. ठीक आहे. तर याच्यामध्ये एक याचिका जी सबमिट करण्यात आली आहे आव्हाड सरांनी, तर याच्यामध्ये इंटरव्हेनर म्हणून आम्हाला ॲड करण्यात यावं अशी यांची याचिका आहे. कोणत्या केसच्या संदर्भात? डिप्लोमा प्लस डिग्री संदर्भ केसच्या संदर्भात आम्हाला इंटरव्हेनर म्हणून ॲड करण्यात यावं अशी यांची याचिका होती आणि ती त्यांना ॲड करून घेण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर पॉईंट नंबर 3 बघा काय म्हटलं आहे त्यांनी, तर learned counsel for the applicant graciously consent for the adding in as a party respondent. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, समीर वैद्य यांनी काय म्हटलेलं आहे, तर समीर वैद्य यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला जर याच्यामध्ये ॲड व्हायचं असेल तर तुम्ही ॲड होऊ शकता, याच्यामध्ये आम्हाला कसल्याही प्रकारची तक्रार नाही किंवा कसल्याही प्रकारचा आक्षेप नाही. त्याच्यामुळे समीर वैद्य यांनी 3 नंबरला जे म्हटलं आहे की तुम्ही याच्यामध्ये ॲड होऊ शकता, त्याच्यामुळे ते ॲड झालेले आहे. ठीक आहे. याच्यानंतर पॉईंट नंबर 4 बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये MS 2023 business application 2023 2024 for interveners are allowed, म्हणजे त्यांना अलाउड करण्यात आलेला आहे. आणि interveners will be added as a party respondent in the OA within 1 week. तर यांना एक हप्त्याच्या आत जे आहे ते ओरिजिनल केसशी जे आहे ते निगडीत करण्यात येणार आहे, ओरिजिनल ॲप्लिकेशनशी निगडीत करण्यात येणार आहे. आणि त्यांचं ज्यांनी the necessary added the respondent for the fill the affidavit in reply in the next date, म्हणजे पुढच्या तारखेपर्यंत त्यांना त्यांचे ॲफिडेविट कोर्टासमोर सादर करत आहे. ठीक आहे. असं पॉईंट नंबर 4मध्ये दिलेला आहे. बघा परत एक वेळा पॉईंट नंबर 4 सांगतो तुम्हाला. Miscellaneous application 23/2023 for interveners is allowed. Interveners will be added as a party respondent in the OA within 1 week. म्हणजे एका वीकच्या अंदर त्यांना ओरिजिनल ॲप्लिकेशन जे आहे ते कनेक्ट करण्यात येईल, ॲड करण्यात येईल. त्याच्याबरोबर त्यांनी जे आपले ॲफिडेविट आहे ते पुढच्या तारखेपर्यंत कोर्टात सादर करण्यात यावं हे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि पॉईंट नंबर 5 आहे मित्रांनो, SO म्हणजे तो तुम्हाला सांगितलं होतं SOचा अर्थ काय सांगितलं होतं, स्टँड ओव्हर टू 15/3/2024. ठीक आहे. स्टँड ओव्हर म्हणजे 15/3/2024पर्यंत त्यांना त्यांचे म्हणणे मांडायचे आहे कोर्टासमोर. तर ही ॲप्लिकेशन CITSवाल्यांची होती. CITSवाले याच्यामध्ये इंटरव्हिनर झालेले आहे आणि CITSवाल्यांची जी मागणी आहे मित्रांनो ते फार धोकादायक मागणी त्यांनी केलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, बघा दोन वेगवेगळ्या केसेस आहेत. CITSवाल्यांनी जी आता टाकलेली आहे त्यांच्या मते असं मागणं आहे की त्यांनी एकतर त्यांचं असं म्हणणं आहे की भरती जी आहे ती RR रूलप्रमाणे व्हावी. जर RR रूलप्रमाणे भरती झाली नाही तर त्यांनी ती भरती रद्द करावी, म्हणजे शासनाने ही भरती रद्द करावी, DVTने भरती रद्द करावी, असं CITS संघटनेचं मागणं आहे. ठीक आहे. ओरिजिनल ॲप्लिकेशन जी आहे ती त्यांचं वेगळं मागणं आहे आणि CITS संघटनेचं वेगळं मागणं आहे. CIT संघटनेचं मागणे आहे की RR प्रमाणे जर भरती झाली नाही तर ती रद्द करण्यात यावी. आणि ज्यांनी अगोदर केस टाकल्या डिप्लोमा प्लस डिग्रीवाली त्यांचं असं मानणं आहे की RR प्रमाणे भरती व्हावी. ठीक आहे. दोघांचे वेगवेगळ्या मान्य आहे. तर अशा प्रकारची हे केस होती आणि दोन जे ॲप्लिकेशन आहे, दोन जो ऑर्डर आहे पास झालेली होती 1 तारखेला, ते दोन्ही ऑर्डर फार महत्त्वाची होती. बघा कन्फ्युजन होऊ नका. CITS संघटनेचं मागणं आहे की RR प्रमाणे भरती व्हावी, नाहीतर भरती कॅन्सल व्हावी. आणि ज्यांनी पहिले केस टाकली आहे डिप्लोमा प्लस डिग्रीवाल्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की जे भरती आहे ते तसे सुरू राहावी, परंतु जी भरती आहे ती RR प्रमाणे व्हावी. ठीक आहे. अशा दोन वेगवेगळ्या मागण्या कोर्टासमोर आलेल्या आहे. आणि आता जी तारीख आहे, बोरा सरांनी जी तारीख दिलेली आहे, माझ्या मते पुढची जी तारीख आहे ते 19 मार्च 2024 आहे आणि 19 मार्च 2024ला जी फायनल हिअरिंग होऊ शकते याची. ठीक आहे, आणखी एक तारीख मिळू शकते, परंतु 19/4/2024 त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जी तारीख आहे बोरा सरांच्या म्हणण्याप्रमाणे, तर 19 तारखेपर्यंत याचा निकाल लागू शकतो. ठीक आहे, बाकी काही अपडेट आली तर अपडेट मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देत राहील. ठीक आहे, हे कोर्टाचं म्हणणं आहे मित्रांनो, माझं म्हणणं नाही. कोर्टाची ऑर्डर काय आहे मी जशीच्या तशी तुमच्यासमोर वाचून दाखवत असतो, त्याच्यामुळे जे कमेंट करता त्या कमेंटमध्ये थोडासा भान ठेवून कमेंट करत जा, बाकी काही माझं इच्छा नाही. ठीक आहे, बाकी काही असेल तर तुम्हाला जी माहिती नवीन येईल ते माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, बाकी टेलिग्राम चॅनलला मी वारंवार हे ऑर्डर टाकत असतो. टेलिग्राम चॅनलला नसेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.